मंगाव, रायगडच्या शांत गावात दिलीप म्हास्कर नावाचा एक माणूस राहतो. वीस वर्षांपूर्वी त्याच्या आयुष्यात एक विध्वंसक वळण आलं. बसमधून पडल्यामुळे त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली, ज्यामुळे त्याचा पाय कापावा लागला आणि गृहपाकी म्हणून त्याचं करिअर संपुष्टात आलं. पण दिलीपची कहाणी हरण्याची नाही, ती मानवी आत्म्याच्या लढाऊ वृत्तीची साक्ष आहे. क्रांतिकारी रत्नानिधी लेगच्या मदतीने दिलीपला केवळ हालचालच नव्हे, तर एक नवं जीवनही मिळालं. या प्रगत कृत्रिम पायाने मानवी गरजांची सखोल समज ठेवून तयार केलेलं त्याचं स्वातंत्र्य परत मिळवलं. त्याने त्याच्या चायनीज भेल विक्रीच्या छोट्या व्यवसायाला वाढवण्याचं सामर्थ्य मिळवलं. पन्नास किलो वजन सहज वाहून जवळच्या गावांपर्यंत चालण्याची मुभा मिळवली. आज दिलीप फक्त एक विक्रेता नाही, तो एक प्रेरणा आहे. त्याच्या प्रवासाने आपल्याला आठवण करून दिलं की योग्य पाठिंबा असला की कोणतंही आव्हान खूप मोठं नसतं. रत्नानिधी लेगने त्याला पुन्हा चालण्याची क्षमता दिली नाही, तर त्याला उंच भरारी घेण्याचं आत्मविश्वास दिलं. रत्नानिधी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आयुष्य बदलवणारे उपाय तयार करते, ज्यामुळे दिलीपसारख्या लोकांना आदर, सहजता आणि आत्मविश्वासाने जगता येतं. तुम्हाला अशा प्रकारच्या जीवन बदलणाऱ्या सहाय्याची गरज असलेल्या कोणाची माहिती आहे का? आमच्याशी व्हॉट्सॲपवर नऊ आठ एक नऊ एक शून्य शून्य दोन नऊ चार या नंबरवर संपर्क करा किंवा info Ratnanidhi dot O R G वर ईमेल करा. आम्ही हा क्रांतिकारी कृत्रिम पाय मोफत पुरवू. रत्नानिधी लेगसह घेतलेलं त्यांचं प्रत्येक पाऊल उज्ज्वल भविष्याकडे नेणारं असेल. आता संपर्क करा आणि फरक निर्माण करा.